तुम्ही आता ठीक आहे. मग आज आता आपला थोडा सिंहस्थाबाबत सांगते, आपल्या कामाबाबत. एक जस्ट सगळ्यांना एक गुड न्यूज आम्हाला द्यायची होती. आमचे रोडचे टेंडर आम्ही उघडले. मागचे काही एक दोन महिने खूप त्याच्यावर आम्ही मेहनत केली. खूप कॉम्पिटिशन कसं वाढवेल आणि चांगली क्वालिटीचे काम कसे व्हावे, चांगले क्वालिटीचे कॉन्ट्रॅक्टर्स कसे यावे, तर त्यासाठी खूप आम्ही प्रयत्न केले होते. त्याचा आज आम्हाला परिणाम पण मिळाला. आमचे सगळे टेंडरचे जे आहेत, पहिल्यांदा मला वाटते काही मागचे काही वर्षात नाशिक मनपाचे किंवा नाशिक शहरात कुठलीही एजन्सीचे 15 ते 20% बिलो गेले आहे टेंडर. त्याच्यात आपले स्थानिक जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांना पण मिळालेला, ते पण कॉम्पिटिशनमध्ये होते, त्यांनी पण खूप चांगला प्रतिसाद याला दिला. आणि बाहेरचे जे आपले महाराष्ट्राचे पण अजून आणि बाहेरचे पण होते कॉन्ट्रॅक्टर्स, त्याच्यात पण काही एक दोन लोकांना ते आता म्हणजे ते L1 असं ठरले आहेत. तर सगळ्यांना समान संधी आपण दिली आणि सगळ्यांनी खूप उत्सुकतेने ह्याच्यात पार्टिसिपेट केला, कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केला आणि खूप मोठी मोठी चांगली चांगली कंपनी झाली आहे. तर ते आता शहराचा नक्कीच चांगला विकास होईल, चांगले क्वालिटीचे दर्जेदार काम आम्ही करणार. रोड्स वगैरेचे पण जे काम असणार ते पुढे 15-20 वर्ष टिकेल अशा प्रकारचे आम्ही काम करणार. हीच आता एक आपली ही संकल्पना होती. आणि आता शासनाकडून पण खूप आपल्याला मदत मिळत आहे. ते जे निधी वगैरेची आमची मागणी होती ते पण मिळत आहे. तर आता कुठल्याही प्रकारचा काहीही विषय असा म्हणजे कुठेही प्रलंबित नाही किंवा डिले पण काही होत नाही, सगळे काम मार्गी लागले आहेत. शेवटचा आमचा फक्त एक रोडचाच राहिला होता, त्याच्या आधी WTPचा पण आमचा 6% बिलो गेला, ते पण खूप चांगल्या कॉम्पिटिशनमध्ये L&T सारखी कंपनीने अप्लाय केला होता, तिथे पण आम्हाला 4 ते 5 बिडर झाले होते. आता तसाच अमृतमध्ये आम्ही जे सिवरेज नेटवर्कचा टेंडर केला आहे त्याच्यात पण आम्हाला 7 ते 8 बिडर्स आलेले आहेत. म्हणजे प्रत्येक ठिकाणी खूप चांगले चांगले मोठे मोठे कंपनीज पार्टिसिपेट करत आहे आणि सर्वांच्यासाठी हे महत्त्वाचे असे काम आहेत की हे कुंभशी निगडीत आहे आणि शहराचा याच्यात खूप फायदा होणार. तर ते एक पॉझिटिव्ह मेसेज देण्यासाठी पण म्हणजे कॉन्ट्रॅक्टर्सचे असं पण आहे की त्यांनी कुंभमध्ये त्यांचं काहीतरी कॉन्ट्रीब्युशन करावे. मग मी त्यांना पण हे केच आता विनंती करणार की ते म्हणजे आणि सांगणार पण की चांगले दर्जाचे आपण काम सिंहस्थात करू.
अमाऊंट किती? साधारण किती किलोमीटरचे मॅडम रस्ते आहेत आणि किती अमाऊंट आहे?
जवळपास 100 किलोमीटरचे अंतर्गत रस्ते असणार. आता 900 कोटीचे रस्त्यांचं हे काम आम्ही केला होता. तर तुम्ही बघा 900 ते 1000 कोटी, 1000 कोटीमध्ये जर ॲव्हरेज आम्ही पकडला तर असा दिसतोय की 16% ओव्हरऑल वाचेल, म्हणजे 150 कोटीपर्यंत, 150 ते 160 कोटीपर्यंत 1000 कोटीपैकी आमची जे आहे ते अमाऊंटमध्ये आम्ही सेव्हिंग रोड्समध्ये करणार. 150 कोटी to be on safer side आम्ही सांगू शकतो. तसेच जसा हे WTPचा होता त्याचा 6% म्हणजे 397 कोटीचा तो होता, त्याचा 6% जर केला तर ते पण 20-25 कोटीपर्यंत तिथे पण अमाऊंट आमची वाचली आहे. ऑप्टिकल फायबरमध्ये पण 30-40 कोटी अमाऊंट वाचली आहे.
5-6 कोटी आपल्या CCTV मध्ये पण वाचली आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक कामात आमचे चांगली सेव्हिंग होत आहे आणि बेस्ट कॉन्ट्रॅक्टर्स येत आहे. म्हणजे जे तुम्ही जर त्यांचे नाव पाहिले तर त्या क्वालिटीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज होणार नाही, अशा प्रकारे आम्ही ते दक्षता घेतली होती आणि तेच पुढे घेऊ.
वाचलेल्या अमाऊंट काही प्रोजेक्ट येईल का नवीन?
आता ते नाशिक मनपासाठी आमचा हेच आहे की जे वाचलेले अमाऊंट आहे ते नाशिकरासाठी आम्ही वापरणार. त्यांच्यासाठी जे त्यांचे खड्ड्यांच्या रोडचा विषय आहेत, आमचे आता मनपाचा एवढा मोठा बजेट नाही की आम्ही 1000 कोटीचे रोड स्वतःतून घेऊ शकतो, पण आमचे 100-200 कोटीचे, मॅक्सिमम 100 कोटीचे असतात. या वर्षी तर 60-70 कोटीच्याच बजेटेड वर्क्स आहे. तर पुढच्या वर्षी ते बजेटमध्ये आम्हाला आता बॉडी पण येणार, त्यांना पण म्हणजे ते आता खूप लोकप्रतिनिधी आहेत, त्यांची पण हे असते की त्यांच्या लोकांपर्यंत सर्व्हिसेस, मूलभूत सुविधा पोहोचली पाहिजे. तर हे जे सेव्हिंग आहे ते सगळे त्यांना पण म्हणजे प्लॅनिंग करायला, आम्हाला मनपाला प्लॅनिंग करायला उपयोगात होईल. त्याच्यात आम्ही अजून रोडचे जे मोठे काम आहे ते घेऊ आणि करू.
आपले एकूण टोटल 59 रस्त्यांची कामं आहेत ना, त्यापैकी 18 कामं आपण पहिल्या टप्प्यात,
कमी
18 हां,
तर उर्वरित दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्याची कामं आपण कधी प्रस्तावित?
त्याचे पण ते प्रमासाठी आम्ही टाकले आहेत, ते लवकरात लवकर ते पण सुरू आम्ही करू.
तशी परिस्थिती बघितली तर कुंभमेळ्यासाठीचा जो कालावधी आहे तो अगदी कमी आहे आणि उशिरा कामं सुरू झाली अशा प्रकारची तक्रार होती. वाटतं का आपल्याला ह्या सगळ्या कॉन्ट्रॅक्टर लोकांकडनं कामं वेळेत पूर्ण होतील आणि त्या तुम्हाला अपेक्षित दर्जाचे होतील?
हो, ऍक्च्युली हे जे एक लोक मांडताय विषय की खूप उशीर झालाय, तसं नाही आहे.
त्यासाठी काही क्वालिटी कंट्रोल किंवा
कारण की आम्ही मागच्या सिंहस्थाचे पण प्लॅनिंग पाहिली तर तेव्हा पण असाच होता की ऑक्टोबरमध्ये त्यांचे टेंडर निघाले होते. जेव्हा एक आचारसंहिता, ते आर्थिक स्थानिक स्वराज्य संस्थाचीच आचारसंहिता होती, तेव्हाच त्यांचे म्हणजे 2013ला ऑक्टोबरमध्येच, 15ला सिंहस्थ होता, 13च्या ऑक्टोबरमध्येच त्यांचे टेंडर मोस्टली निघाले होते. ते मी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी पण बोलले याबाबत, मागच्या वर्षाचे सगळे डॉक्युमेंट्स पण चेक केले आहेत. तर आपण इनफॅक्ट आपण तर त्याच्या आधी आता करतोय, आपण तर फास्ट करतोय. तर ही जे एक थोडा ही एक धारणा पसरली आहे की खूप उशीर होत आहे, खूप उशीर होत आहे, असं नाही आहे, म्हणजे अजिबात नाही आहे. मागच्या वर्षीपेक्षा तर आपले अजून 5-6 महिने आधी आपले सगळे काम पूर्ण होऊन जाईल अशी आपली प्लॅनिंग आहे. जानेवारी 27 पर्यंत आमचे रोडचे, पुलांचे, STP, WTP, बाकी कुठलीही गोष्ट तुम्ही CCTV वगैरे सगळे पूर्ण होऊन जाईल. त्यानंतर फक्त त्याचे ट्रायल, टेस्टिंग, काही आपल्याला इम्प्रुव्हमेंट असं वाटत असेल, काही अजून करायचे असेल तेच राहील. तर आपण म्हणजे हे तुम्ही मी लेखी देऊ शकते की we are not late, आणि अशा प्रकारचा ते जे मेसेज जातोय ना ते थोडा म्हणजे असा आमच्या पण ते मोटिवेशन कमी होऊन जातो. परंतु आपण कारण की आपण खूप एफर्ट्स घेऊन काम करतो. आता तुम्ही हे बघा, आमचे जे टेंडर रोडचे लाईव्ह झाले, आम्हाला प्रमा जसा मिळाली आम्ही लगेच ते लाईव्ह केले. 29 सप्टेंबरला आमचे लाईव्ह झाले, 25 ते 29 सप्टेंबर असं या दरम्यान. आज काय तारीख आहे? आज 11 नोव्हेंबर आहे. 1.5 महिन्यात वर्क ऑर्डर देणे कुठे झालाय मला एक सांग. म्हणजे हे फक्त नाशिकमध्ये होतोय. एवढा फास्ट काम पूर्ण भारतात कुठे होत नाही जेवढा फास्ट काम आपल्या नाशिकात होतोय. भरपूर अशी एजन्सीज आहे जे 4-4 5-5 महिने घेतात एक वर्क ऑर्डर द्यायला, हे करायला. आमच्याकडे रेकॉर्ड 1.5 महिन्यात आज आम्ही ते LO आणि वर्क ऑर्डर देतोय रोड्सच्या.
आचारसंहितेचा काय परिणाम होईल?
दर्जा ह्या
प्रोजेक्टचं उद्घाटन होतं.
ते अजून फायनल आपण करतोय. जसं आपला एक खूप महत्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे रामकालपतचा, तर ते तर आपण करू. अजून हे सगळे जे काही जेवढे रोडचे आमचे आता ओपन होतील उद्यापर्यंत ते सगळे आम्ही घेऊ. ब्रिजेसचे आमचे ऑलरेडी वर्क ऑर्डर झाले आहे, काम सुरू झालं आहे. STPच्या तर काम जसा एक मागे पण थोडा हे विषय आला की ते पेमेंट वगैरे आधी केली, काम नाही केला, परंतु ते म्हणजे ते इन्फॉर्मेशन बरोबर नाही आहे. आमच्या 20% पेक्षा काम झालं आहे जास्त. म्हणजे पंचकचेरीला जर तुम्ही जाऊन पाहिला तर तिथे तर 80% पायलिंग वर्क पूर्ण झालं आहे प्रॉपर, म्हणजे प्लिंथचे वर आपण गेलो आहोत. तपोवनला टाकलेला, काल मी थोडे काय फोटोज पण टाकले आहेत, मी सगळ्यांना पण परत देते.